लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शिर्डीमध्ये पार पडलेल्या मतदान केंद्रावर मतदानाला अवघा काही वेळ शिल्लक असताना एक मद्यपी आला आणि त्यानं मतदान केंद्र परिसरातील वातावरणच बदलून टाकलं. या झिंगाट मतदारानं लोकशाहीचं मंदिर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मतदान केंद्रात जाण्यापूर्वी आपले बूट मतदान केंद्राबाहेर काढले आणि मतदान केंद्रावरील कर्मचाऱ्यांना नतमस्तक होत आपला मतदानाचा हक्क बजावला. मतदान केंद्रात मोबाईल घेऊन जाण्यास बंदी, ओळखपत्राशिवाय प्रवेश नाही अशा अनेक अटी असतात. मात्र दारू पिऊन आलेल्या मतदाराला आत सोडायचे की नाही याची कोणतीच नियमावली नसल्यानं या झिंगाट मतदाराला मतदान केंद्रावरील अधिकाऱ्यांनी सन्मानपूर्वक मतदान केंद्रात प्रवेश दिला आणि त्याला त्याचा अधिकार मिळवून दिला. एरवी शासकीय कार्यालयात दारू पिऊन आलेल्यांना हकलून देणारे अधिकारी आणि पोलीस आज मात्र या मद्यपीला सन्मानपूर्वक मतदान केंद्रात पोहोचून आले. Bureau report, Nashik news, Shirdi.